नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली एक थरारक कथा झुंजारची आगेकूच ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग आठवा. बंगल्यातील प्रशस्त दिवाणखान्यातील मोठ्या घड्याळात एक चा टोला पडला होता. दिवाणखान्यात किशोरी, सुनेत्रा आणि कॅप्टन सुखासने होते. अस्वस्थ झालेली किशोरी वेड्याप्रमाणे फेऱ्या घालत होती. झुंजारराव अद्यापर्यंत कसे काय नाही आले? ते यापूर्वीच यायला पाहिजे होते, ती सारखीच म्हणत होती. नाही, ते यापूर्वी कसे येणार? आता मात्र त्यांची येण्याची वेळ झाली आहे, सुनेत्रा म्हणाली. कशावरून? त्या माणसानं आपल्याला काही दाद लागू दिली नाही. आपण कुठे जातो हे त्यानं किशोरीबाईंना सांगितलं नाही. त्याला या अवधीत फोन करता आला असता की, सुखासने म्हणाले. कॅप्टन सुखासने अतिशय अस्वस्थ झाले होते. त्यांच्यात शारीरिक धैर्य खूप होते, पण विशेष कल्पनाशक्ती नव्हती. त्यांच्यात मानसिक धैर्य बिलकुल नव्हते. झुंजार विश्वासघातकी आहे अशीच त्यांची समजूत झाली होती. किशोरी चर्चा करण्याच्या मनस्थितीत नव्हती. एकाएकी ती फेऱ्या मारताना थांबली आणि म्हणाली, ऐका. त्या सर्वांनीच बंगल्याकडे येणारा मोटारीचा आवाज ऐकला. हा झुंजारच्या गाडीचा आवाज नाही. अलीकडे स्कूटरचा सुकाळ झालाय. किशोरीबाई, शांत राहा. हा झुंजार असणं शक्य नाही. पण त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून ती धावत बाहेर गेली. त्या उरलेल्या दोघांनी एकमेकांकडे बघितलं आणि ती त्यांच्या मागून गेली. स्कूटरच्या इंजिनाचा आवाज बंद झाला आणि एका क्षणानंतर ती विलक्षण आकृती त्यांनी पाहिली. झुंजारराव, किशोरी निराशेनेच म्हणाली. झुंजार एकटाच होता. त्यानं प्रशांतला आणलं नव्हतं. त्याचे ओले कपडे त्याच्या शरीराला चिकटले होते, केस विस्कळीत झाले होते आणि चर्या चमत्कारिक दिसत होती. अरे देवा, झुंजारराव, काय झालं? सुखासने धावत पुढे येऊन म्हणाले. तुमची मोटर कुठे गेली? आणि तुम्ही आता स्कूटरवरनं आलात ना? प्रशांत कुठे आहे? झुंजार फक्त किशोरीकडे बघत होता. तो म्हणाला, किशोरीबाई, मला फक्त तुमच्याबरोबर बोलायचं आहे. त्यांनी त्याच्या नजरेतील आर्तता आणि दुःख पाहिले आणि काय घडले असावे याचा तर्क केला. प्रशांत जिवंत नाही आणि झुंजार ती बातमी खाजगीरित्या किशोरीला कळवू इच्छित आहे त्यांना ओळखलं. त्यानं तसं करणं स्वाभाविक होतं. किशोरीच्या बोलण्याची वाट न पाहता झुंजारनं तिचा हात पकडला आणि तिला दिवाणखान्याच्या बाहेर नेले.
ती थरथर कापत होती. झुंजारनं तिला घट्ट पकडले नसते तर ती खाली पडली असती. अल्पकाळ का होईना पण तिला तसं दुःख द्यावं लागणार याचं झुंजारला वाईट वाटत होतं. त्यानं तिला बंगल्याच्या पाठीमागल्या भागातील एका खोलीत नेले. तिथला दिवा लावला. त्या ठिकाणी आपलं बोलणं कोणी ऐकणार नाही अशी खात्री केल्यानंतर त्यानं दार बंद केलं आणि तो थरथर कापणाऱ्या किशोरीकडे गेला. ऐका किशोरीबाई, तुमचा प्रशांत सुखरूप आहे. तो जिवंत आहे आणि आरामशीर आहे. तो अगदी हलक्या आवाजात म्हणाला. आता तुम्ही खाली बसा. तुम्ही अगदी शांत बसल्याशिवाय एकही अक्षर बोलू नका. तुम्ही खरं सांगताय ना हे? तिनं कळवळून विचारलं. अगदी ईश्वराला स्मरून सत्य सांगतोय. तुमचा प्रशांत अगदी सुखरूप आहे. तिचं थरथरणं थांबलं. ती तिथल्या एका खुर्चीवर बसली. झुंजारच्या सूचनेप्रमाणे ती काही बोलली नाही. नंतर तिनं दीर्घ सुस्कारा सोडला आणि म्हणाली, मला हे समजत नाहीये. जर प्रशांत सुखरूप आहे तर त्याला तुम्ही बरोबर का नाही आणलं? तो आता कुठे आहे? किशोरीबाई, तुम्हाला त्रास देण्याची माझी इच्छा नाही. प्रशांत यावेळी माझ्या घरी आरामाने झोप घेत असेल. माझी बायको त्याच्याजवळ बसली असेल. बदमाशांचा डाव फसला. पण त्यांचा डाव कसा काय फसला? त्यांना पैसे मिळाले आणि त्यांनी प्रशांतला तुमच्या स्वाधीन केले. तुम्ही त्याला तुमच्या घरी का नेले? ते सांगतो, नीट ऐका. आपल्याला विजूचा आभार मानलं पाहिजे. तिच्यामुळे छोट्या प्रशांतचे प्राण वाचले आहेत. ती येथून रहस्यमय प्रकारे नाहीशी झाली ते तुम्हाला माहीत आहे. मी आता सर्व तुम्हाला माहिती देतो. झुंजारनं तिला हलक्या आवाजात स्पष्ट शब्दात थोडक्यात सर्व माहिती सांगितली. शेवटी तो म्हणाला, किशोरीताई, कोणीतरी तुमच्या मुलाचा खून करण्याचा प्रयत्न केला होता. तो कोण असावा याबद्दल माझ्याकडे पुरावा नाही. त्याचा डाव सिद्धीस गेला आहे असं भासवलं तर तो कोण आहे हे उघडकीस येईल. केवळ पाच लाख रुपये मिळवण्याच्या हेतूनं तुमच्या मुलाला पळवण्यात आलं नव्हतं. त्याच्या मागे काहीतरी डाव होता आणि म्हणून मी विजूबरोबर त्याला मुंबईला पाठवलं. पण का? बाळाला तुम्ही माझ्या स्वाधीन का केलं नाही? आणि तुम्ही मला एकटीला हे सर्व का सांगता आहात? कारण प्रशांत जिवंत नाही असं भासवलं तर त्या कारस्थानी खुनी व्यक्तीला पकडता येईल. शिवाय प्रशांतला इथं आणण्यात त्याच्या प्राणाला धोका आहे. म्हणून तुम्ही आपलं काम योग्य प्रकारे बजावलं पाहिजे. आपल्याला अतिशय दुःख झालं आहे अशी खोटी बतावणी केली पाहिजे. पण हे सर्व खरं आहे ना? बाळ जिवंत आहे ना? असं तुम्ही माझ्या समाधानासाठी तर सांगत नाहीत ना? मी तुम्हाला पुन्हा एकदा शपथेवार सांगतो की तो अगदी खुशाल आहे. उद्या तुम्ही सावधगिरी बाळगून मुंबईस गेलात तर त्याला बघूही शकाल. पण तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे काही काळ खोटी बतावणी करावी लागेल. तिचं बरंच समाधान झालं होतं. ती हलक्या आवाजात म्हणाली, तुम्ही म्हणता तसं करणं फार कठीण आहे. माझ्या नोकरांनाही काही कळू द्यायचं नाही, मुरलीलाही काही कळू द्यायचं नाही.
तो तर आमचा फार जुना आणि प्रामाणिक नोकर आहे. त्याला खोटं सांगणं योग्य नाही. सुनेत्राला आणि सुखासनेंना तुमचं बोलणं समजू शकेल. थांबा थांबा, झुंजार मध्येच म्हणाला. त्या दोघांनाही सत्य सांगायचं नाही. त्या बाबतीत कोणावरही विश्वास ठेवू नका. हे नाटक फार तर दोन तीन दिवस चालू राहील. पण मला ते शक्य नाही होणार. तुम्ही माझ्या मुलाला इथे आणा. सुखासने आणि सुनेत्रा यांच्यासारख्या माणसांना मी खोटं काय कसं सांगू शकेन? ठीक आहे, मदत करण्याची जर तुमची इच्छा नसली तर मी तुमच्यावर जबरदस्ती करू शकत नाही. मी ताबडतोब मुंबईला जातो आणि तुमच्या मुलाला घेऊन येतो. किशोरीबाई, एक लक्षात ठेवा, त्याच्या खुनाचा प्रयत्न होऊन एक तासही लोटलेला नाही. तो प्रयत्न फसलेला आहे आणि सध्या तो सुरक्षित आहे. पण एकदा त्याला तुमच्या ताब्यात दिल्यानंतर माझी जबाबदारी संपली. मग पुन्हा त्याच्या खुनाचा प्रयत्न होईल हे निश्चित समजा. पण तसा प्रयत्न कोण आणि का करेल, तो कोण हे तुम्हाला माहिती आहे का? किशोरीबाई, कुठल्या पुरट्या बदमाशांनी पैशाच्या लोभानं तुमच्या मुलाला पळवले नव्हते. त्याचा खून करणं हाच कोणाचा तरी मुख्य हेतू होता. तो माणूस आणखीन प्रयत्न करण्यास मोकळा आहे. प्रशांत येथे असला तर त्याच्या प्राणाला धोका आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. खुनी कोण आहे हे आपल्याला माहीत नाही, पण ते समजून घेण्याचा मी जो मार्ग सुचवला तो एक मार्ग आहे. तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? अखेरीस तिची समजूत पटवण्यात झुंजारला यश मिळाले. ती मान हलवीत म्हणाली, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण मला ते कठीण जाणार आहे. पण मी धक्का बसल्यामुळे मुखी बनले असं मी भासवेन. हां ठीक आहे, मी आता त्या दोघांना भेटतो. पण किशोरीताई, प्रशांतच्या पश्चात तुमच्या इस्टेटीचा वारस कोण ते मला सांगाल काय? ती दचकली. हा विचार माझ्या मनात आला नव्हता, ती म्हणाली. रघुनाथ. पण तो असं करेल अशी माझी कल्पना नव्हती. हा रघुनाथ कोण? तो माझा चुलत दीर. माझी आणि त्याची काही वर्षात भेट झालेली नाही. पण तो माणूस निरुपद्रवी आहे. माझे पती जिवंत असताना तो येथे यायचा. पण रघुनाथचं हे काम असावं. मला तसं म्हणायचं नाही, पण तुमच्या मुलाच्या मृत्यूची बातमी बाहेर पसरताच तुमचे वकील त्या रघुनाथला तसे कळवतील आणि तो येथे येईल. त्याचं लग्न झालंय का? नाही नाही, त्याचं लग्न नाही झालेलं आहे. ठीक आहे, आता तुम्ही तुमच्या खोलीत जा आणि दार बंद करून विश्रांती घ्या. बहुधा सुनेत्रा आणि सुखासने तुम्हाला भेटायला येतील तेव्हा भांबावल्याचं सोंग घ्या आणि एक अक्षर बोलू नका. तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करा आणि बाकीचं सर्व माझ्यावर सोडा. तुमचा मुलगा सुरक्षित आहे आणि त्यासाठीच आपल्याला हे नाटक करावे लागणार आहे हे लक्षात ठेवा. तिनं मान डोलावली. त्यानं तिला तिच्या खोलीत नेले. ती आपल्या सूचनेप्रमाणे वागेल अशी त्याची खात्री होती. तिनं त्याच्यावर पूर्ण विश्वास टाकला होता. नंतर तो तळमजल्यावरील दिवाणखान्यात आला तेव्हा सुखासने व सुनेत्रा धावत आली. झुंजारराव, काय प्रकार आहे?
इतका वेळ तुम्ही किशोरीताईंना काय सांगत होतात? सुखासनेंनी विचारलं. मला ते तिला एकटीलाच सांगायचं होतं, तो खेदाने म्हणाला. पण काय सांगायचं काय होतं? मला उशीर झाला म्हणून. उशीर? सुनेत्रा घाबरून म्हणाली. अरे देवा, म्हणजे? झुंजारराव, जर वाईट बातमी असेल तर आम्हाला कळू द्या. प्रशांत जिवंत नाही. काय? अरे देवा, हुंदका देत सुनेत्रा म्हणाली. तिच्या सुंदर नेत्रांवाटे अश्रू झरत होते. अरे देवा, हे घडलं कसं? तुम्ही किशोरीला एकटीलाच बाजूला नेवलं तेव्हा मला कसंसं वाटलं होतं. तुम्ही आमच्यासमोर तिला ही बातमी सांगू शकणारच नव्हतात. झुंजार तिथल्या खुर्चीवर कोसळला आणि म्हणाला, सुनेत्राबाई, आत्ता जे मी काय भोगलंय ते मला कधीच विसरता येणार नाही. त्यातून किशोरीबाईंना ती भयंकर बातमी सांगणं हे तर फार भयानक होतं. पण घडलं काय? आपल्या अश्रुपूर्ण नजरेने त्याच्याकडे पाहत सुनेत्राने विचारलं. प्रशांत जिवंत नाही या गोष्टीवर माझा विश्वास बसत नाही. भयंकर आहे, भयंकर. आणि घडलं कसं? काय बिघडलं आणि तुम्ही त्याला वाचू कसे शकला नाहीत? झुंजार क्षणभर शांत राहिला. तो मनातून विचार करत होता. जे घडलंय त्यात थोडा बदल करून त्यांना सांगायला हवे होते. तो तेथे जाण्यापूर्वी पडाव बुडाला होता असं सांगून भागणार नव्हता. सुनेत्राबाई, तुम्ही किंवा सुखासने येथे नव्हता. त्या बदमाशांनी बरोबर बारा वाजता फोन केला. मला सूचना दिल्या. मुलुंड येथल्या जवळच्या एका ओढ्यात नांगरलेल्या पडावावर प्रशांत सापडेल असं त्यांनी मला सांगितलं होतं. पण मी तेथे गेलो तेव्हा पडाव पाण्यात बुडत आहे असं मला दिसलं. पण त्यापूर्वी तुम्हाला तुमच्या बायकोने फोन केला होता ना? त्या कुठे गेल्या याची आम्ही चिंता करत होतो. मी तर त्यांना शोधण्यासाठी मुंबईलाही गेले होते. तुम्ही ती तिथे पोचण्यापूर्वी गेला असाल. तिनं मला झुंजार महालातून फोन केला होता. मी तिला बरोबर नेले म्हणून ती रागाने घरी गेली होती. तिचा स्वभाव तसा हेकेखोर आहे. तुमच्या बायकोचा स्वभाव कसा आहे याच्याशी काही कर्तव्य नाही. आतापर्यंत त्याचे बोलणे ऐकणारे सुखासने म्हणाले, आम्हाला प्रशांतबद्दल सांगा. तुम्ही पडाव पाण्यात बुडत असलेला पाहिला असं सांगितला. कोणता पडाव? मी जो पाहिला तोच. मी तेथे पोचलो तेव्हा तो पाण्यात बुडत होता. मला तो विशेष आठवत नाही, पण मी त्याही परिस्थितीत पडावावर चढून केबिनचं दार लाथा मारून फोडण्याचा प्रयत्न केला. मला मी पडलेल्या भगदाडातून पाण्यावर तरंगणारे एक ब्लँकेट दिसले. केबिनमध्ये पाणी भरले होते. त्यात ते लहान मूल जिवंत राहणे शक्य नव्हते. मी ते मूल माझ्या हातात घेतले होते, पण स्वतःचा जीव वाचवण्याच्या प्रयासात ते माझ्या हातून निसटले. मी कसा बाहेर आलो ते मला आठवत नाही, पण मला तो विचार करायला भीती वाटते. भयंकर प्रकार आहे, सुखासने म्हणाले. तुम्ही तेथे पोचण्यापूर्वी मुलगा मरण पावला होता.
तेव्हा तुम्ही त्याचे प्राण वाचवले नाहीत म्हणून तुम्ही कोणालाही दोष देऊ शकत नाहीत. पण तो पडाव बुडाला कसा? उद्या पोलीस ते शोधून काढतीलच. बिचाऱ्या किशोरीताई. झुंजारराव, जर तुम्ही तिथे काही मिनिटं आधी पोचला असता तर तुम्ही प्रशांतचे प्राण वाचवले असते. सुनेत्रा अश्रू ढाळत म्हणाली. मी स्वतःला दोष देत नाही आणि इतर कोणीही दोष देतील असं मला वाटत नाही. झुंजार जोराने म्हणाला. मी मला मिळालेल्या सूचनांप्रमाणे वागलो आणि काय बिघडले ते मला समजले नाही. त्यांनी कबूल केल्याप्रमाणे मुलाला पडावातील केबिनमध्ये ठेवले होते, पण ते निघून गेल्यानंतर पडावाला छिद्र पडले असावे. एक तर असे घडले असेल किंवा ते हेतुपूर्वक खुनाचा प्रयत्न असेल. पण आपण असे का म्हणावे? किशोरीबाईंनी दिलेले पैसे मी स्वतः त्यांच्या स्वाधीन केले होते. नाही, नक्कीच तो अपघात असणार. त्यांचा प्रशांतचा खून करण्यात काही फायदा नव्हता. खून? सुनेत्राबाई, या प्रकरणात असं काही आहे हे जे मला समजत नाही. अगदी त्या निर्वाणीच्या क्षणी पडावाला छिद्र पडावे ही विश्वास न ठेवण्यासारखी गोष्ट आहे. मला हे मुळीच आवडत नाही. सुखासने झुंजारकडे संशयी नजरेने बघत होते. कॅप्टन सुखासने आपल्याकडे संशयाने बघत आहे हे झुंजारच्या लक्षात आले होते. तो लष्करी बाण्याचा माणूस आपल्याला त्रास देईल का याचा तो विचार करत होता. सुखासने, पोलिसांना माहिती देण्याचं काम मी तुमच्यावर सोपवतो. ते काम तुम्ही शक्य असल्यास तितक्या लवकर करावे असं मला वाटतं. मला वाटतं तुम्ही पोलिसांना सांगणे किशोरीताईंनाही मान्य होईल. पोलिसांना तुमची गरज लागेलच, सुखासने त्याच्याकडे टक लावून पाठ म्हणाले. अर्थातच, पण मी कुठे सापडेन हे त्यांना बरोबर माहिती आहे. मी आता घरी जाईन. मला एकतर फार त्रास झालाय आणि मी इथे थांबण्याचं काही कारण नाही. मी शक्य त्या हळूवारपणे ती बातमी किशोरीताईंच्या कानावर घातली आणि त्यांनी मोठ्या धैर्यानं प्रसंगाला तोंड दिलंय. अर्थातच त्यांना अतिशय धक्का बसावा हे स्वाभाविक होतं. एक दोन दिवस तरी त्या भांबावलेल्या अवस्थेत राहतील. पण झुंजारराव, तुमच्या मोटारीचं काय झालं? सुनेत्रानं एकाएकी विचारलं. तुम्ही येथे तुमची मोटर घेऊन आला होतात आणि आता स्कूटरवरून आलात, असं का? झुंजारजवळ त्या प्रश्नाचं उत्तर होतं. मी परत येत असताना सांताक्रूजवळ माझ्या मोटारीत काही बिघाड झाला. मी ती मोटार तिथल्या एका गॅरेजच्या स्वाधीन केली. अर्ध्या पाऊण तासात दुरुस्ती होईल असं त्यांनी मला सांगितलं. मी त्यांच्याकडूनच स्कूटर घेतली आणि आता वाटेत जाताना मी माझी कार ताब्यात घेईन. हे त्याचे सांगणे कोणालाही पटण्यासारखे होते. झुंजारनं तिथून निघण्याची तयारी केली तेव्हा सुखासने अस्वस्थ झाले. तो आपल्यावरील जबाबदारी टाळत आहे असं त्यांना वाटले. त्यांनाच ते पोलिसांना का सांगू नये? झुंजारची पाठ वळताच ते सुनेत्राला म्हणाले. ते काम त्यांनी माझ्यावर का सोपवावे? तो प्रत्यक्ष त्या ठिकाणी हजर होता. होय, पण त्या बिचाऱ्यांना भयंकर त्रास भोगावा लागला. सुनेत्रा म्हणाली. त्यांना घरी परतण्याची इच्छा व्हावी हे स्वाभाविक आहे. सकाळपर्यंत पोलीस तरी काय करणार आहेत? मला झुंजाररावाबद्दल वाईट वाटते.
झुंजार स्कूटरवरून झुंजार महालात परतला तेव्हा विजया गरम कॉफी तयार करून वाट बघत होती. तिथे काय घडले? त्या किशोरीनं काय केलं? तिनं उत्सुकतेने विचारलं. मी तुमच्या म्हणण्याला होकार देणार नाही असं मी नेताजीला सांगत होते. तिनं बरीच हरकत घेऊन शेवटी माझं म्हणणं मान्य केलं, झुंजार म्हणाला. ती आपलं काम योग्य प्रकारे करेल अशी मला खात्री आहे. आणि विजू, आपण योग्य मुदतीत त्या सैतानी सुनेत्राला पुराव्यासह पकडू. तुम्हाला तर भलताच आत्मविश्वास वाटतोय. तुम्ही तिचा का संशय घेता हे मला समजत नाही. शिवाय आपण तिच्याविरुद्ध पुरावा कसा काय मिळवणार ते मला समजत नाही. आणि सुनेत्रा पुढील हालचाल करीपर्यंत ते आपल्याला समजणार पण नाही. गरम कॉफीचे घुटके घेत समाधानाने तो म्हणाला. त्याचीच आपण वाट बघितली आहे. पण छोटा प्रशांत कसा आहे? तो शांतपणे झोपलाय. त्याला दिलेलं गुंगीचं औषध साधं असलं पाहिजे. त्या मदन नावाच्या पैलवानानं त्याच्या दुधात गुंगीचं औषध मिसळलं होतं हे मी तुम्हाला सांगितलंय. झुंजार गरम पाण्याने स्नान करून कपडे बदलीपर्यंत काहीच बोलला नाही. नंतर बैठकीच्या खोलीत आरामात बसून तो सिगरेट ओढत म्हणाला, विजू, त्या मुलाच्या मृत्यूमुळे एका रघुनाथ नावाच्या माणसाचा फायदा होणार होता. तो सध्या कल्याणजवळ शिक्षकाचे काम करत असतो. पण तुम्हाला असं वाटतं का? का वाटू नये? कोणाचा तरी फायदा व्हावा म्हणून खुनाचा बेत आखण्यात आला होता ना? आणि हे कारस्थान अशा प्रकारे सजवण्यात आले होते की वारसदाराचा मुळीच संशय येणार नाही. तुम्ही तुमची कल्पनाशक्ती मोकाट सोडू देऊ नका, विजय म्हणाली. जे काही गेल्या रात्री घडलं त्याच्याशी त्या रघुनाथचा संबंध होता हे दर्शवणारा काही पुरावा नाही. तो रघुनाथ आणि सुनेत्रा या दोघांचं हे कारस्थान आहे असं तुम्हाला सुचवायचंय की काय? मी आता स्वस्थ झोपावं असं सुचवत आहे. झुंजार उभा राहिला. आता आपल्या दोघांनाही झोपेची आवश्यकता आहे. पण खरेच तुझ्या त्या अपूर्व कामगिरीबद्दल मी तुझं अभिनंदन करतो. झुंजारने तिला बाहुपाशात पकडून तिचं चुंबन घेतलं. विजू, तूच या अजाण अर्भकाचे प्राण वाचवलेस. पण विजू, पुन्हा असले भलते साहस करू नको बरं का. आणि ते झोपायला निघून गेले.